एक छानसं सरप्राईज देणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितलं नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आता रथसप्तमीपर्यंत संक्रांतीचा haldi kunku हे चालूच असतं. तर भारतात मी haldi kunku केलेलं होतं आणि ते तुमच्याबरोबर सगळं शेअर केलेलंच होतं. आणि इकडे युरोपमध्ये सुद्धा आता आमच्याकडे haldi kunku असणार आहे आणि खूप जास्त एक्सायटेड आहे मी आणि थोडीशी नर्वससुद्धा आहे, कारण पहिल्यांदा युरोपमध्ये माझ्याकडे haldi kunku मी ठेवलेलं आहे. याच्या आधी कधीच मी इथे केलेलं नव्हतं, कारण जेव्हा संक्रांतीच्या वेळेस आम्ही इंडियालाच असतो दरवर्षी, त्याच्यामुळे इकडे करण्याचा असा काही प्रश्नच येत नव्हता. तर मग म्हटलं की ह्या वेळेस छान करूया haldi kunku. आणि नर्वस याच्यासाठी आहे की सगळी तयारी मला एकटीला करायची आहे. आणि कसं होतं ना, नेहमी मम्मी म्हणा, माझ्या सासूबाई म्हणा, म्हणजे लग्नाआधी तर मम्मी सगळीच तयारी करायची, सगळ्यांना बोलवणं म्हणा, इन्व्हिटेशन आणि कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात हळदी कुंकूला, या सगळ्या गोष्टी मम्मी बघायची. आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा सासरी सासूबाई सगळं बघायच्या, अजूनही बघतात की काय वाण घ्यायचं, इथपासून ते अगदी तयारी काय काय करायची असते, काय काय स्नॅक्स द्यायचं खायला, हे सगळं त्या बघतात. त्याच्यामुळे मला असं काही फार बघायची गरज नसते. तर त्याच्यामुळे आणि इकडे असल्यावर आता इथे करणारे मी haldi kunku म्हटल्यावर सगळंच मला एकटीला बघायचं, इथे तर नाही आहेत कोणी. सो मग मला त्याच्यामुळे थोडंसं नर्वसनेस आहे, पण ठीक आहे, बघूया आता कसं कसं काय काय होणार आहे. माझ्याबरोबर विक्रांतसुद्धा मला हेल्प करतील थोडी. तर चला, आणि हळदी कुंकूचा एकदम स्पेशल असा व्हिडिओ होणार आहे, त्याच्यामुळे तोही बघायला अजिबात विसरू नका. तर आता हळदी कुंकूसाठी काय काय तयारी करायची आहे, थोडंफार डेकोरेशनचं सामान आणि काय काय गोष्टी आणायच्या आहेत, तर आता ते मी आणायला चाललेली आहे बाहेर. तर सकाळचं आमचं सगळं आवरून वगैरे झालं, जेवण झालं दुपारचं, आणि विहिका पण इथे जेवण करून झोपली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ती झोपली आहे, तर मग म्हटलं की तेवढ्या वेळात मी जाऊन येते पटकन. आणि आजचं वातावरण सांगायचं झालं तर इथे तुम्ही बघू शकता, एकदम सकाळपासून खूप जास्त पाऊस होता आणि आता थोडासा उघडला आहे, पाऊस येत नाही आहे. तर मग म्हटलं की आता जाऊन येऊया आणि चला तुमच्याबरोबर पण हे सगळं शेअर करेलच मी.
तर आता मी इथे शॉपमध्ये आलेली आहे आणि थोडंफार सामान घ्यायचं आहे. आता हळदी कुंकूसाठी काय काय स्नॅक्स वगैरे द्यायचं आहे ना, तर त्याच्यासाठी पण थोडंसं सामान घ्यायचं आहे. तर चला, कांदे, टमॅटो वगैरे अशा काही गोष्टी घ्यायच्या आहेत, तर त्या आधी घेऊन घेईल आणि नंतर मग डेकोरेशनचं आणि काही यूज अँड थ्रूचे डिशेस वगैरे लागणार आहेत ते घेईल. सो चला. सो आता स्नॅक्ससाठी जे काही सामान लागणार आहे, म्हणजे मी घरात बनवणार आहे तसं मी तुम्हाला दाखवेलच. तर त्याच्यासाठीचं सामान मी इथे घेऊन झालेलं आहे माझं, तुम्ही बघू शकता. आणि दूध वगैरे घ्यायचं होतं, सो ते घेतलेलं आहे. आणि आता मी घेणार आहे डेकोरेशनचं काही सामान आणि थोडंफार जे प्लेट्स आहेत त्या वगैरे घ्यायच्या आहेत, प्लेट्स आहेत, कप आहेत, सो ते सगळे घ्यायचं आहे. आणि चला आता पटकन घेऊन घेते मी लवकर आणि मग तुम्हाला सुद्धा दाखवते. त्याच्यानंतर इकडे ना तुम्ही बघू शकता, इथे ना सगळे यूज अँड थ्रूचे जे वस्तू असतात ना, सो त्याचा सेक्शन आहे इथे. तर आपल्याला इथे बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे कलरफुलवाले पण असे ग्लासेस, त्याच्यानंतर बाऊल आणि डिश वगैरे ह्या सगळ्या दिसतील. आणि इथे तुम्ही बघू शकता. तर आता याच्यामध्ये मी बघणार की कुठली चांगली वाटतीये. तर खरं तर मी मगाशी हे बघितले होते की मला हे छान वाटले एकदम, नाही का, दिसायला पण सुंदर दिसतात. तर मग म्हणलं हे घेऊया एक. आणि बाकीचे बाऊल आणि हे पण घ्यायचे आहेत, काय ग्लास घ्यायचे आहेत, सो ते पण घेईल मी आता. तर चला, ह्या सगळ्या गोष्टी आता मला घेऊन मग परत अजून थोडंसं आर्ट अँड क्राफ्टच्या सेक्शनमध्ये बघायचं आहे की काय काय मिळतंय, की त्याच्यावरून मी काय डेकोरेशन करू शकते. सो चला आता पटकन ते घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही, इकडे ना मी दोन सेट घेतलेले आहेत डिशचे. त्याच्यानंतर हा एक मोठा असा सेट घेतलेला आहे, काही स्नॅक्स वगैरे आपल्याला ठेवायचा असेल तर. त्याच्यानंतर हे यूज अँड थ्रूचे ग्लास घेतलेले आहेत, जेणेकरून पाणी किंवा चहा वगैरे असं काही द्यायचं असेल तर. सो चला, एवढं तर घेऊन झालेले आहेत, प्लस इथे बाऊल घेतलेले आहेत. तर चला आता अजून बघते मी अजून काय काय मिळतंय. सो आता आपलं सगळं सामान घेऊन झालेलं आहे आणि आता इथे बिलिंगसाठी मी थांबलेली आहे लाईनमध्ये. तर चला पटकन बिल करून घेते आणि घरी गेल्यावर तुम्हाला या सगळ्या गोष्टी दाखवते.
तर मग अशीच मी शॉपमधून घरी आले आणि भरपूर सामान असं होतं माझ्याबरोबर, भरपूर सामान घेऊन आलेली आहे. आणि त्याच्यानंतर आता ते आपल्याला तयारी थोडीफार करायची आहे, थोडंफार डेकोरेशन वगैरे, थोडीफार तयारी मी आत्ता करून ठेवणार आहे आधी. आणि तुम्हाला पण तसं तसं मी दाखवेलच की मी काय काय तयारी करत आहे, कसं डेकोरेशन असणार आहे, तर हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. आणि खरं तर आज विहिकासाठी आम्ही दोघंही विहिकाला एक छानसं सरप्राईज देणार आहोत आणि ती खूप जास्त खुश होणार आहे. तर तसं ते सरप्राईज आता खरं तर ऑनलाईन ऑर्डर केलेलं होतं, ते आता आज येणार आहे आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवेलच. ती तर एवढी खुश होणार आहे ना, खरं सांगते, तिला खूप जास्त आवडणार आहे ते सरप्राईज. आणि थोड्या वेळात येईलच ते, आल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवेलच तसं. तर चला आता पहिल्यांदा थोडीफार तयारी करून घेणार आहे मी. काय काही डेकोरेशनचं सामान जसं मी तुम्हाला बॅग भरताना इंडियातूनच दाखवलं होतं की काही काही म्हणजे हार वगैरे जे आहेत ना, आर्टिफिशियल हार, तर ते तिकडून आणलेले होते भारतातून. तर ते इकडे तसे काही मिळत नाही. सो त्याच्यामुळं मी आता छान काही काही गोष्टी आणलेल्या आहेत तिकडून, काही काही गोष्टी इथून विकत घेतलेल्या आहेत जसं मी तुम्हाला दाखवलं. तर चला आता पटकन डेकोरेशनला आणि तयारीला थोडंसं सुरुवात करूया आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते ते. तर आता विक्रांत जात आहेत विहिकाचा सरप्राईज घ्यायला आणि विहिकांनी छान आवरलंय हो ना विहिका. तर चला विहिका पप्पांना बाय कर.
बाय बाय, आलोच हा मी.
बाय. हो पप्पा आता विहिकाला सरप्राईज घेऊन येणार आहेत. हो चला. शूज कुठे गेले? आणि विहिकाचं सरप्राईज आलेलं आहे. विहिकाचं सरप्राईज पप्पा घेऊन आले.
काय ग का?
वाव. आणि विहिका पळत पळतच गेली बघायला की काय सरप्राईज आहे हो ना विहिका.
चल चल चल.
चला चला चला,
चला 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 चला.
ये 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 ये.
Run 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 run.
<laughs> तर आता विहिकाचा सरप्राईज आलेला आहे आणि बॉक्स ओपन करायची आता जबाबदारी माझी आहे <laughs> हो ना विहिका. आणि विहिका तर खूप जास्त एक्साइटेड आहे, त्याला धरूनच बसली आहे बॉक्सला हो ना. ओपन करायचं का? ओपन करायचं? <laughs> चला. आणि विहिकासाठी छान छान आलेली आहे कार.
किती एक्साइट झाली विहिका, हो ना? तीच काढायला मदत करते मला. चलो हा आपण ओपन करू. हा, तर विहिकाला खरं तर आम्ही आता कारच घेतलेली आहे छोटीशी तिला घरात खेळण्यासाठी, कारण आता खूप जास्त थंडी आहे. कारण आम्ही तिला सायकलच घेणार होतो, पण थंडी आहे आणि बाहेर तर काय पडू शकणार नाही ते सायकल खेळायला. तर त्याच्यामुळे म्हटलं की घरातल्या घरात खेळायला असं काय घेऊ शकतो, तर म्हटलं मस्त अशी कार घेऊया तिला. आणि समरमध्ये वाटल्यास आपण परत एकदा तिला सायकल घेऊच शकतो. तर चल. आणि विक्रांत तिकडे आता विहिकाची कार छान जोडतायत आता सगळे स्क्रू वगैरे लावून मस्त. आणि त्याचबरोबर आहे ना, कार बरोबर आहे ना इथे असे स्टिकर सुद्धा दिलेले आहेत, म्हणजे आपण त्याला लावू शकतो छान, कारला डेकोरेट करू शकतो. आणि हे जे आहे हे वॉकर आहे, म्हणजे जर तिला बॅकरेस्टला लावायची असेल तर अशी छान टेकून बसू शकते ती.
बस बस
सो इथे आता लावून झालेली आहे आणि विहिका छान बसतीये त्याच्यावर. बस माऊ, वा, बस खाली, खाली बस.
बस पी.
तर आता याच्याबरोबर जे स्टिकर्स दिलेले आहेत ना, तर हे आपण आता कारला लावूया, म्हणजे ना आपली गाडी एकदम भारी दिसणार. हा ना विहिका? आता आपण त्याला आईज लावायचे का?
हो,
आईज लावायचे, लावायचे ना.
विका कशी डान्स करती? Bye bye.
Bye bye bye.
ये ये ये. Fast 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 fast.
तर आता आमची रात्रीची जेवणं वगैरे झालेली आहेत, सगळं आवरून झालेलं आहे. आणि खरं तर मी खूप हळू आवाजात बोलते कारण विहिका आत्ताच झोपली आहे. तर म्हटलं आता ती छान झोपली आहे तर आता आपलं काय डेकोरेशनचं थोडंफार काही तयारी करायची असेल तर ती करून घेऊया आपण. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी शॉपमधून काय काय गोष्टी आणलेल्या आहेत. तर जसं की तुम्ही बघू शकता इथे हे यूज अँड थ्रूचे डिश आणलेले आहेत आणि ह्या खूप छान आहे, डिझाईन वगैरे मला खूप आवडली, सो ती आणलेली आहे. त्याच्यानंतर मग इकडे छोटेसे कप आणलेले आहेत, समजा चहा, कॉफी किंवा पाण्यासाठी वगैरे आपण हे यूज करू शकतो. आणि त्याच्यानंतर हळदी कुंकूच्या डेकोरेशनसाठी खरं तर मला ना पतंग बनवायचे होते आणि त्याच्यासाठी मी कार्डशीट शोधत होते, पण मला प्लेन कलरचे कार्डशीट असे मिळाले नाही, पण गोल्डन कलरचं मला ना असं हा रोल मिळाला. सो मग मी हा आणलेला आहे. म्हटलं आता कार्डशीट नाही आहे तर याचेच करावे आणि मग छान होतील याचे पण पतंग. सो आता हे मी छोटे छोटे पतंग तयार करणार आहे इथे आणि प्लस त्याला बॉर्डरला लावायला असे सिल्वर कलरची पट्टी आहे, प्लस बाकी सगळ्या मग छोट्या मोठ्या गोष्टी आणलेल्या आहेत, जसं फेविकॉल आहे, सेलोटेप आहे ते. आणि हे जे हार आहेत ना, सो तुम्हाला दाखवते मी, तर हे हार खरं तर मी इंडियावरून आणलेले आहेत, इथे असे मिळत नाही. सो हे मला खूप जास्त आवडले, तर मी म्हटलं हे घेऊन यावे आणि याचा पूर्ण सेटच आणलेला आहे. सो हे डेकोरेशनमध्ये आपल्याला भरपूर कामात येतील. तर चला आता पटकन आपण पतंग करायला घेऊया आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. सो आता आमचे पतंग वगैरे बनवून झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे पतंग मी केलेले आहेत, गोल्डन आणि त्याला ना सिल्वर कलरचे लेस लावलेली आहे. कसे दिसतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता फक्त एवढंच बनवून झालेलं आहे. आता इतकं दमलोय ना आम्ही, तर आता असं वाटतं की कधी एकदाच झोपून घ्यावं. आणि आता उद्या जरा जे करणार आहोत आम्ही, हे जे पतंग आहेत हे छान डेकोरेशन करणार आहोत इथे वॉलवर. सो तसं मी तुम्हाला दाखवेलच की कसं डेकोरेशन होणार आहे फायनल. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.